मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शाम्भवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः जय महा काल महाकाल विक्राल शम्भो जीवन भो या मृत्युदो हो, काशी हो, विश्वेश्वर या पवित्र शहरातून अखंड पाहणाऱ्या गंगा नदी स्नान केल्याने सर्व पापांचे शमन होते काशी विश्वेश्वराच्या दर्शनाने आपला मोक्ष मार्ग मोकळा होतो काशी विश्वनाथाचे द्वार हे मोक्षाचे पहिले प्रवेशद्वार आहे असे आपल्या पौराण कथन केले आहे सृष्टी के संचालक महाप्राण तुम हो तुम्ही सुख तुम्ही निर्वाण तुम हो सूरज से तेजस्वी सागर से निर्मल चंदा भी तारे भी ब्रह्मांड हो जय काल जय काल महाकाल जीवन की नैया तुम पतवार तुम हो इस पार उस पार मझधार तुम हो कण कण ये क्षण ये तुमसे बना है गूंजे जो घट भीतर ओंकार तुम हो जय काल महाकाल तो जय काल महाकाल